नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 12 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भुसावळ आवक आली आहे 31 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण 1300 रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती धाराशिव आवक आली आहे 51 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती दौंड केडगाव आवक आली आहे 3357 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे 6907 क्विंटल, किमान दर 350 रुपये, कमाल दर 900 रुपये, सर्वसाधारण दर 625 रुपये.